सुप्रसिद्ध राजज्योतिषांत्रिक श्री Madhav Guruji यांचा श्रावण महिन्यानिमित्त विशेष उपक्रम अमृताचे डोह.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. श्रावण महिन्यामध्ये सत्संगामध्ये पूर्ण शिवांची स्तुती आणि पूर्णपणे म्हणजे की शिवांना प्रिय असलेलं असं रामाचं चरित्र, रामाची कथा ही शिवांना खूप प्रिय आहे म्हणजे. आणि ज्या ज्या वेळेला शिव वेगवेगळ्या ऋषींना भेटलेले आहेत की अगस्ती मुनींना भेटलेले आहेत, त्यावेळेला अगस्ती मुनींनी शिवांना विचारलं की तुमची काय आराधना करू, तुमची काय स्तुती करू. त्यावेळेला शिव त्यांना आवर्जून सांगतात की माझी स्तुती करण्यापेक्षा किंवा मला काय माझं काही स्तोत्र म्हणण्यापेक्षा तुम्ही रामाची स्तुती करा, रामाची कथा मला सांगा. आणि रामाची कथा पूर्णपणे अगस्ती मुनी हे शिवजींना ऐकवत आहेत असं शिवपुराणामध्ये अनेक वेळेला येतं म्हणजे. आणि शिवपुराणामध्ये खूप प्रसंगामध्ये असं येतं की शिव अचानक त्या ठिकाणी प्रगट झाले ज्या ठिकाणी रामकथा चाललेली होती. म्हणजे शिवांना प्रिय काय आहे तर रामकथा प्रिय आहे. आणि अशी रामकथा प्रिय असलेल्या शिवांकडे नारद येतात आणि नारद आल्यानंतर नारायण नारायण करत अख्खा कैलास पूर्णपणे दुमदुमून जातो. आज म्हणजे की शिवांना सुद्धा नारायण हे अगदी म्हणजे नारद हे अगदी मुलाप्रमाणे आहेत. त्यामुळे मुलगा आल्यानंतर जसा बापाला आनंद होतो, वडिलांना आनंद होतो, तसा आनंद शिवांना झाला. आणि मग ते संपूर्ण नारदाचं रूप बघितलं आणि शिव मुळात भोळे आणि प्रत्येकाचं कौतुक करण्यामध्ये कुठे ते मागे पडणार आहेत का, त्यांनी नारदाचं खूप कौतुक केलं. अरे वा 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 नारद मुनी, या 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 बसा. आणि मग नारद बसले आणि मग नारदांना विचारलं त्यांनी की अहो खूप तुम्ही असे दमल्यासारखे दिसत आहात म्हणजे, पण तुमच्या चेहऱ्यावरती एक विलक्षण तेज सुद्धा मला दिसत आहे. मला नक्की सांगा की तुम्ही काय झालंय, कुठनं तुम्ही आलेला आहात. त्यावेळेला गर्वामध्ये नारदांनी सांगितलं की देवा तुम्हाला काय सांगू म्हणून. देव म्हणले काही नाही, मला फक्त रामाची कथा सांगा. देव म्हणले काही नाही, मला फक्त रामाची स्तुती ऐकवा. आणि रामाची स्तुती, रामाची कथा सांगायचं सोडून त्या ठिकाणी नारद सांगायला लागले, अहो मी एवढा तपश्चर्याला बसलेलो होतो, असंच असं माझ्या मनामध्ये आलं आणि मनामध्ये आल्याच्या नंतर मी पूर्णपणे ध्यान धारणा केली आणि मी तपश्चर्याला बसलो आणि माझ्या तपश्चर्येमध्ये माझी समाधी लागली आणि समाधी इतकी अप्रतिम, इतकी सुंदर लागली की त्याच्यामध्ये अगदी पूर्णपणे मी तल्लीन होऊन गेलो. आणि तल्लीन होऊन माझं जप, माझं तप इतकं वाढलं, इतकं वाढलं की स्वतः इंद्राला काळजी वाटायला लागली की आता मला इंद्रपद मी घेईन का काय आणि इंद्रपदाची मला प्राप्ती किंवा त्याला पद सोडावं लागेल का काय. म्हणून त्यांनी मदनाला त्या ठिकाणी पाठवलं. मदनाने त्या ठिकाणी येऊन एवढ्या प्रकारे असं माझी समाधी बिघडवण्याचा प्रयत्न केला, माझी समाधी त्या ठिकाणी पूर्णपणे सुटेल असा प्रयत्न केला, तुटेल असा प्रयत्न केला, परंतु माझ्या समाधी अवस्थेमध्ये मला काही फरक पडला नाही. त्यांनी रतीला बोलवलं पण रती आली तरी सुद्धा मला काही फरक पडला नाही. आता शिवांच्या ह्याच्यामध्ये ज्यावेळेला शिव आराधनेला बसलेले होते त्यावेळेला आराधनेला बसलेला असताना मदन त्या ठिकाणी आलेले होते, रती त्या ठिकाणी आले होते. शिवानी त्याचं तिसरं नेत्र उघडून त्या मदनाला जाळून टाकलेलं होतं. इतकी अवस्था प्राप्त झालेल्या शिवांपुढे आज नारद स्वतःचीच कथा सांगत बसले. आणि मग त्याच्यामधनं प्राप्त करून झाल्यानंतर ज्यावेळेला मी उठलं तर मी मदनाला जिंकलेलं आहे, मदन माझ्या पायाशी होता, रती माझ्या पायाशी होती आणि ब्रह्म स्वतः मला हात जोडत होते आणि इंद्र सुद्धा मला स्वतःला हात जोडत होते. रावणाचं हे सगळं म्हणजे की शंकरांनी बघितलं की नारद हे संपूर्ण सगळे काही आपल्याला सांगतायत आणि सगळं काही मध्ये स्वतःची स्तुतीच हे करतायत. भक्तांनी कधीही आपली स्तुती करायची नसते, देवासमोर तर 100% करायची नसते. अगदी म्हणजे की तुम्हाला आश्रमामधला एक प्रसंग सांगतो की आश्रमामध्ये ज्या इथे देवाच्या मूर्ती असतात तिथे कायम पडदा असतो म्हणजे, आणि जर कुठल्याची स्तुती करायची असेल, कुणाबद्दल काही बोलायचं असेल तर त्यावेळेला आवर्जून पडदा ओढला जातो. का तर देवासमोर कधीही स्तुती करत नाहीत. म्हणजे देवापुढे आपण खूप लहान आहोत, आपण खूप किरकोळ आहोत आणि करता करविता तर तो आहे, तो आपल्याकडनं करून घेतोय, त्याच्यासमोर आपली कसली स्तुती ऐकवायची किंवा त्याच्यासमोर कशी स्तुती करायची. परंतु प्रत्येकाचं कौतुक केलं गेलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण कौतुक आवर्जून करतो, पण देवासमोर कधी स्तुती करू नये, देवासमोर कधी कौतुक करू नये, म्हणून त्यावेळेला पडदा ओढला जातो. भगवान शिवशंकरांनी एकंदर बघितलं की नारदाला पूर्णपणे जी बाधा झालेली आहे ती अभिमानाची, अहंकाराची बाधा झालेली आहे आणि हे चुकीचं काम आहे. थोडा वेळ ऐकून झाल्याच्या नंतर भगवान शिवशंकर स्वतः नारदांना म्हटले की अहो आता तुमचं पुराण थांबवा, तुमची कथा आता थांबवा, मला रामाची कथा ऐकायची. तुम्ही आज रामाची कथा तर काही सांगत नाही, तुमचीच कथा सांगत सुटलेला आहात, म्हणून तुम्ही आता इकडनं जा, म्हणून कैलासावरनं तुम्ही आता जा आणि माझ्यावर फक्त एवढीच मेहरबानी करा की इकडनं उठल्यानंतर वैकुंठामध्ये जाल तर वैकुंठामध्ये त्या विष्णूला ही कथा ऐकू नका, तुमचे पुढारपण ऐकू नका, तुमची स्तुती विनाकारण ऐकू नका, तुम्ही सांगू नका काय. आज हे सगळं ऐकल्यानंतर नारद म्हणले हो देवा मी निघतो, म्हणून मला वैकुंठावरच जायचंय, लगेच लगेच मी निघतो. असं करून त्या ठिकाणून नारद गेले आणि नारदाच्या मनामध्ये शंका आली की भगवान शिवशंकरांना सुद्धा आता माझ्याबद्दल ईर्ष्या निर्माण झाली, त्यांच्या मनामध्ये सुद्धा माझ्याबद्दल ईर्ष्या आहे. आणि त्यांच्या मनामध्ये आता प्रत्येक गोष्टीमध्ये असं वाटायला लागलं की अरे नारदाने एवढी तपश्चर्या केली म्हणजे भगवान शिवशंकर कुठेतरी माझ्यावरती जलसी करतायत, माझ्यावरती कुठेतरी जळतायत, माझ्याबद्दल कुठेतरी ईर्ष्या भाव त्यांच्या मनामध्ये आलाय. असा विचार नारदांच्या मनामध्ये यायला पाहिजे होता का? आणि नारद तिकडनं विष्णूंकडे गेले. विष्णूंकडे गेल्यानंतर त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी जो काही निरोप पाठवायचा होता तो विष्णूंकडे पाठवलेला होता आणि तो निरोप सुद्धा विष्णूंना पूर्णपणे प्राप्त झालेला होता. त्यावेळेला तो निरोप विष्णूंकडे प्राप्त झाला त्यावेळेला विष्णू अगदी तयार झाले आणि अगदी नारदाचं स्वागत करण्याकरता वैकुंठाच्या दाराशी आले. दाराशी आले म्हणले नारदा ये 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 लवकर, आणि त्याला पायघड्या टाकल्या, त्याच्यावरती फुलांची पूर्णपणे उधळण केली. आज नारदाच्या लक्षात आलं की आपला अधिकार निश्चितपणे वाढलेला आहे. ह्याच्या अगोदर कधी असं जंगी स्वागत विष्णूंनी आपलं केलं नाही, आज मात्र तेवढं जंगी स्वागत आपलं होत आहे. निश्चितपणे आपली तपश्चर्या, निश्चितपणे आपलं तपश्चर्याचं बळ यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. भगवान नारायणांनी आतमध्ये आणून बसवलं, पूर्णपणे यथोचित स्वागत केलं. सगळ्या गोष्टींमध्ये 1 2 3 अशा अनेक गोष्टींमध्ये चर्चा केल्या आणि चर्चा करताना मग शेवटी नारद बोललेच की देवा मी एवढा मोठा पराक्रम करून आलेलो आहे, देवा मी मदनाला जिंकलेलं आहे, देवा मी रतीला जिंकलेलं आहे, आता तुम्ही बघाल तर माझी तपश्चर्या एवढी मोठ्या बळाला गेलेली आहे वगैरे वगैरे वगैरे.
आणि देव ऐकतात आणि हसतात. आणि मग नारद म्हणतो की देवा, मी तुमचा खूप पुष्कळ वेळ घेतला, आता मी निघतो. आणि ज्या वेळेला निघतो म्हणतात त्याच्या वेळेला लक्ष्मीकडे बघून नारायण हसले आणि नारदाकडे बघून पण हसले. आता नारद मदनाला जिंकलं, मी रतीला जिंकलं या अभिमानाने त्या ठिकाणी वैकुंठावरनं निघाला. आणि वैकुंठावरनं निघाल्यानंतर मृत्यू लोकामध्ये इथे पृथ्वीवरती यायला येत असताना आकाश मार्गे गमन करतायत. आणि ते आकाश मार्गे गमन करत असताना खाली एक सुंदर नगरी दिसली आणि भगवान नारायणांनी त्या ठिकाणी माया रचली. अशी माया रचली की संपूर्ण सुंदर सुंदर नगरी, तिथली सुंदर सुंदर घरं आणि खूप सुंदर म्हणजे की सगळे तिकडचे रहिवासी त्या नगरीमधले, त्या नगरीचा एक राजा निर्माण केला आणि राजा सुद्धा तेजोपुंज होता. आणि ती नगरी बघितल्यानंतर नारद त्या नगरीच्या प्रेमामध्ये पडले, अरे किती सुंदर नगरी आहे आणि मी ह्याच्या अगोदर ही नगरी कधी बघितली नाही, म्हणून ते पटकन खाली उतरले आणि त्या नगरीमध्ये गेले. तिकडची लोक जी भाषा बोलत होते इतकी मधुर भाषा बोलत होते आणि इतके सुंदर, इतके स्वच्छ, अख्खी नगरी पूर्णपणे स्वच्छ की नारद म्हणला ही नगरी कुठली आहे, ही नगरी कुठली आहे, म्हणून तो विचारत इकडे तिकडे फिरत फिरत त्या राजापर्यंत पोहोचला. राजाकडे पोहोचल्याच्या नंतर राजाने त्याचं स्वागत केलं. स्वतः नारायणाचीच माया, मग तिथे काय तो राजा म्हणजे अगदी विष्णू समान तो राजा. आणि त्यांनी अति आगत स्वागत करून त्या ठिकाणी नारदांना बसवलं, उच्च आसन त्यांना दिलं आणि म्हणले, देवऋषी आज आमचं नशीब फुललं, अहो तुम्ही आमच्या दारामध्ये आलात, तुम्ही आमच्या नगरीमध्ये आलात, काय कौतुक करावं तुमचं. आणि मग त्या ठिकाणी उच्चासनावरती नारद बसले. सगळ्यांना स्तुती प्रिय असते, कुणाची कुठेही गेल्यानंतर तुम्ही फक्त स्तुती करा, ती व्यक्ती 100% तुम्हाला पूर्णपणे सगळ्या प्रकारची मदत करते. झाडांना सुद्धा त्यांची स्तुती प्रिय असते. तुम्ही झाडाच्या समोर उभे राहा, त्याची स्तुती करा की अरे काय सुंदर फुलं देतोयस तू, काय टवटवीत गुलाब आहे, किती सुंदर त्याचा रंग आहे, खरंच म्हणजे की ईश्वराची देणगी आहे, तू इतकं सुंदर मौल्यवान स्वरूपामध्ये देतोयस आणि इतकं मौल्यवान स्वरूपामध्ये तू फुलतोयस. बघा तुम्हाला ते झाड दोन फुलं जास्त द्यायला सुरुवात करतं, ते बहरायला लागतं. आंब्याला प्रार्थना केली आणि सांगितलं, अरे वा वा वा, काय सुंदर आहे, इतका गोड आणि रुचकर आंबा आहे तुझा, खूप सुंदर. जे झाडाला आंबे असतात ना त्याच्यामधली गोडी आणखीन वाढते. स्तुती सगळ्यांना प्रिय आहे आणि ती स्तुती त्या ठिकाणी त्या राजाने नारदाची केली आणि नारदाला सांगितलं की उद्या माझ्या मुलीचं या ठिकाणी स्वयंवर आहे आणि स्वयंवरामध्ये जो सर्वात सुंदर असेल त्याला ती कन्या मला अर्पण करायची आहे, म्हणजे तुम्ही एकदा तिचं भविष्य बघून घ्या. आणि ती कन्याच त्या ठिकाणी दाखवायची होती. ती कन्या म्हणजे काय, सर्वात म्हणजे विश्वमोहिनी असं तिचं नाव त्या कथेमध्ये आहे. आणि विश्वमोहिनी दुसरी तिसरी कोण नसून साक्षात लक्ष्मी आहे. आणि लक्ष्मी मैया त्या ठिकाणी प्रगट झाली. आज लक्ष्मीने जे सुकुमार अगदी म्हणजे 16 वर्षाच्या मुलीचं रूप घेतलंय आणि ते बघितल्यानंतर नारद बघतच राहिले. आणि जिथे मदनाला नारदांनी हरवलंय, जिथे रतीला नारदांनी हरवलंय, त्यांचा नारदांवरती काही कुठल्याही प्रकारची जादू चालली नाही. परंतु या ठिकाणी मात्र नारद पूर्णपणे अडकले आणि त्या कन्येचं भविष्य बघण्याकरता हात हातामध्ये घेतला आणि हात हातामध्ये घेतल्यानंतर आता नारद तिचं भविष्य सांगतायत की हिच्या नशिबामध्ये एवढी अलौकिक गोष्ट आहे, हिच्या नशिबामध्ये अशी गोष्ट आहे की जो कुठेही भयभीत होणार नाही, जो कुणाकडनं कधीही हरणार नाही, जो कुठेही कलंकित होणार नाही, अशा प्रकारचा पूर्णपणे म्हणजे चिरंजीवी स्वरूपापेक्षा वेगळं काही प्राप्त असलेला असा वर हिला प्राप्त होईल, असा पती हिला प्राप्त होईल.
आज नारद एक एक गोष्ट सांगतायत खरे, परंतु ते त्याच्यामध्येच रममाण आहेत आणि त्यांनी तिचा हात किती वेळ धरून ठेवलेला आहे. शेवटी ती कन्या म्हणते की आता ऋषी माझा हात सोडता का? आणि त्यावेळेला नारद सावध होतात आणि तिचा हात सोडतात. आज नारद पूर्णपणे त्या ठिकाणी तिच्या प्रेमामध्ये अडकले आणि संपूर्णपणे त्या ठिकाणी वासनेमध्ये आले आणि नारद तिकडनं त्या राजाचा, त्या विश्वमोहिनीचा निरोप घेऊन बाहेर येतात. नारदांना त्या ठिकाणी पाचारण केलं गेलंय, त्यांना विनंती केली गेली आहे की तुम्ही आता इथून कुठे जायचं नाही बरं, तुम्ही आमच्या इथे राहायचं आहे आणि स्वयंवर पार करून ह्यांना शुभ आशीर्वाद देऊनच तुम्ही जायचं आहे. आणि एवढं सगळं ऐकल्यानंतर नारद म्हणले, हो निश्चितपणे मी राहीन, मला इथे आवडतं. आज नारदांचा नियम आहे, ते जास्त वेळ एका ठिकाणी राहत नाहीत, किंबहुना एक दिवस तर राहतच नाही. असं असताना अगदी 2 दिवस राहायला नारद तयार झाले. का तर विश्वमोहिनीची पूर्णपणे माया, विश्वमोहिनीच्या रूपाची माया त्यांच्यावरती पूर्णपणे सामवायला लागलेली होती. आणि मग नारद त्या ठिकाणी विचार करायला लागले की माझंच हिच्याबरोबर विवाह झाला तर हिने मलाच जर माळा अर्पण केली तर, परंतु स्वयंवराचा पण आहे की मी सुंदर दिसायला पाहिजे, जो सर्वात सुंदर असेल ती त्याच्याशीच लग्न करेल. आणि मग खरंच आपण लग्न केलं आणि एक जन्म आपण त्या लग्नामध्ये बायकोची सेवा करण्यामध्ये घालवलं तर बिघडलं कुठे, असा प्रश्न नारदांच्या मनामध्ये उत्पन्न झाला. आणि त्याच ठिकाणी त्यांनी विष्णूचं स्मरण करायला सुरुवात केलं. विष्णूंचं स्मरण करतायत ना करतायत तर विष्णू त्या ठिकाणी लगेच प्रगट झाले. आणि विष्णू प्रगट झाल्याच्या नंतर विष्णूंनी त्या ठिकाणी नारदांना हाक मारली, अरे नारदा, का बरं माझी आठवण काढलीस, एवढ्या उशिरा तुला का बरं माझं नाव घ्यावंसं वाटलं? अहो देवा, मी अखंड तुमचं नाव घेतो. हा, पण आत्ताची हाक वेगळी होती, तुला काहीतरी हवंय. हो देवा, मला काहीतरी हवंय. अरे तुला काय हवंय सांग, आज तू कधीही माझ्याकडे काय मागितलं नाही, मी तुला द्यायला उतावळा आहे, तू सांग तुला काय पाहिजे. आणि एवढं सगळं ऐकल्यानंतर त्या ठिकाणी नारद म्हणतात, देवा मी अशी वस्तू मागणार आहे की तुम्ही मला नाही तर म्हणणार नाही ना. देव म्हणले, अरे वेड्या, तू मला पुत्रा समान आहेस, मी कसं तुला नाही म्हणेन. आणि त्यावेळेला नारद म्हणले, देवा तुमचं स्वरूप मला प्राप्त करून द्या, तुमचं स्वरूप मला प्राप्त होऊ दे, तुमचं स्वरूप प्राप्त झालं तर मी त्रिभुवनामध्ये सुंदर दिसेन आणि निश्चितपणे ही राजकन्या माझ्याशी विवाह करेल. अरे वा वा नारदा, तू विवाह करणार आहेस, अरे तू विवाह संपन्न होणार आहेस, अरे तू चतुर्भुज होणार आहेस, याहून मोठी आनंदाची गोष्ट काय. जा, माझं रूप तुला दिलं, या क्षणापासून तू आता माझ्यासारखा दिसायला लागलायस. फक्त एकच अट आहे की तू स्वतःचं प्रतिबिंब पाहायला कुठे जाऊ नकोस, तू स्वतःचा चेहरा कुठे बघू नकोस, हे तू जिथपर्यंत बघत नाहीस तिथपर्यंत माझं रूप तुझ्यावरती पूर्णपणे आहे. नारदाला निर्विवाद विष्णूंवरती विश्वास होता, नारायणावरती विश्वास होता. त्यामुळे नारद म्हणले की कबूल आहे देवा, मी कुठेही प्रतिबिंब बघायला जाणार नाही. आणि पूर्णपणे त्याच्यानंतर पितांबरी आली, अंगावरती पूर्णपणे अलंकार आले आणि ते सगळं रूप बघून म्हणजे नारदाला स्वतःला वाटायला लागलं की हो खरोखरी आता मी विष्णुमयच झालेलो आहे, मी म्हणजे साक्षात आता विष्णूच दिसत आहे. आणि देव त्या ठिकाणी अंतर्धान पावले, देव त्या ठिकाणून निघून गेले. दुसऱ्या दिवशी स्वयंवराच्या ठिकाणी रावण आले आणि शिवांनी ही गंमत बघण्याकरता आणि त्या नारदांना सावध ठेवण्याकरता दोन गण त्या ठिकाणी पाठवलेले होते आणि ते गण त्या ठिकाणी आले, ते नारदाची स्तुती करायला लागले. अहो तुम्ही अगदी हरिहर हरिहर हरिहर, तुम्ही हरीच दिसताय. हरी या शब्दाचे दोन अर्थ आहेत. हरीचा एक अर्थ भगवान विष्णू होतात, नारायण होतात, पण हरी या शब्दाचा दुसरा अर्थ माकड सुद्धा होतो, मरकट सुद्धा होतो. म्हणजे तुम्ही माकड दिसताय असं त्यांना म्हणायचं होतं, परंतु नारदांनी विष्णुप्रिया आपण हरीच आहोत असं स्वतःला पूर्णपणे सामावून घेतलं. आणि मग ते शिवगण त्यांच्या बाजूला बसलेत, ते शिवगण त्यांची पूर्णपणे स्तुती करतायत आणि ते शिवगण सुद्धा त्या ठिकाणी प्रत्येक वेळेला नारदाला सांगतायत की फार सुंदर, फार सुंदर, काय रूप आहे तुमचं, अहो हरिहर, अहो हरी, अहो हरी. आणि नारद त्याच ह्याच्यामध्ये स्वतःच्या स्तुतीमध्ये आहेत आणि कुठेही प्रतिबिंब न बघता बस ते आनंदामध्ये आहेत. पुढे स्वयंवराला ती मुलगी आली आणि तिने हे माकड तोंडाचे रावण त्या ठिकाणी बघितले, माकड तोंडाचे नारद त्या ठिकाणी बघितले आणि नारद बघितल्यानंतर त्या लाईनीमध्येच ती आली नाही, ती दुसऱ्या लाईनीला निघून गेली. साक्षात विष्णू त्या ठिकाणी रूप बदलून आले आणि विष्णू स्वतः त्या स्वयंवरामध्ये सामील झाले. विष्णूंना बघितल्यानंतर विश्वमोहिनी ती साक्षात लक्ष्मी माता होती, तिने विष्णूला बदलं, विष्णूंच्या गळ्यामध्ये माळ घातली आणि मग त्या ठिकाणी आपल्या गळ्यात माळ घातला नाही, मी किती सुंदर आहे आणि तू माझा असा अपमान केलेला आहेस. तुमचा स्वयंवरामध्ये नियम आहे की जो सुंदर असेल त्या सुंदर याला तू पूर्णपणे वरणार आहेस, त्याला तू पूर्णपणे तुझा पती मानणार आहेस, तर माझ्याशिवाय दुसरं कोण सुंदर आहे, असं त्या ठिकाणी वल्गना नारद करायला लागले. आणि त्याला ती राजकन्या म्हणली की अरे एकदा स्वतःचं मुख तरी जाऊन बघ, तू माकड तोंडाचा आहेस, तुझ्याशी कोण लग्न करणार. आणि एवढं ऐकल्याच्या नंतर एकदम नारदांना शॉक बसला आणि नारद त्या ठिकाणी सैरावैरा धावायला लागले आणि जवळ एका सरोवरामध्ये गेले आणि त्या सरोवरामध्ये स्वतःला डोकावून बघितलं, त्याला स्वतःचं मुख पूर्णपणे माकडासारखं दिसलं आणि त्या ठिकाणी नारद नाराज झाले. एक क्षणाचाही विलंब न करता त्यांनी विष्णूंचा स्मरण केलं आणि स्मरण केल्यानंतर डोक्यामध्ये प्रकाश पडला, अरे मी काय करत होतो, काय माझ्या हातून करायला चाललेलं होतं, अरे मी मदनाला जिंकलेलं होतं, अरे मी रतीला जिंकलेलं होतं आणि मी हे काय लग्न आणि सगळं संसार आणि प्रपंच या गोष्टीमध्ये मी अडकलो आणि नारायणाने मला याच्यामधनं वाचवलं असं म्हणेच तर उलटे फिरले आणि भगवान विष्णू त्यांच्या पाठीमागे उभे होते. नारायण नारायण असं नारद त्या ठिकाणी जप करतात, येऊन विष्णूंच्या पायावर ते डोकं ठेवतात, रडतात आणि म्हणतात तुम्ही मला खरोखरी वाचवलं, पण एवढं मोठं षडयंत्र माझ्याकरता रचलं याचा मला खूप प्रभू राग आलाय, इतका राग आलाय, इतका राग आलाय तुमचा की मला तुम्हाला श्राप द्यावा असं वाटतं. त्यावेळेला विष्णू म्हणतात अहो मग खोटी कशाला, नारदा तुमचा तेवढा अधिकार आहे की तुम्ही जेवढं माझ्यावरती प्रेम करताना तेवढं तुम्ही मला श्रापही देऊ शकता. पुन्हा आपण या ठिकाणी तत्वाशी एकरूप होऊया. बघा देव त्या तत्वाचा आहे की तो तुमची पूजा, तुमची प्रसन्नता, तुमची स्तुती, तुम्ही गायलेलं स्तोत्र, तुम्ही केलेलं नामस्मरण या सगळ्या गोष्टी स्वीकारतो. त्यावेळेला त्याचं हे सुद्धा स्वीकारायची तयारी आहे की तुम्ही माझ्याबद्दल जे काही शिव्या श्राप द्याल ते सुद्धा मी तुमचे स्वीकार करेन आणि त्याच्या बदल्यात सुद्धा शुभाशीर्वाद देईन. आज नारदाला देव सांगतात की हो तुम्हाला निश्चितपणे श्राप देऊ शकतो आणि तो श्राप देत असताना नारद त्या ठिकाणी श्राप देतात की जसं आता मला संपूर्ण माझ्या चारित्र्याचा विषय विसरून माझ्या चरित्राचा विचार पूर्णपणे विसर पडलेला आहे आणि त्या संभ्रम अवस्थेमध्ये पूर्णपणे एका नारी करता, एका कन्येकरता मी जसा पूर्णपणे वेडा झालो, दिवाना झालो, तसं तुमच्याही आयुष्यामध्ये पत्नी हा विषय घेऊन तुम्ही पत्नी करता पूर्णपणे सगळ्याचा त्याग कराल आणि पत्नी पत्नी म्हणजे बायको बायको करत वनवासामध्ये फिरत, वनवामध्ये फिरत राहाल आणि त्या वनवानामध्ये फिरत असताना, त्या वनामध्ये फिरत असताना तुम्हाला वनवासाची प्राप्ती असेल आणि त्या वनवासाच्या प्राप्तीमध्ये जे आता तुम्ही मला माकडाचं तोंड दिलंय त्या माकड तोंड्या लोकांकडनंच तुम्हाला मदत घ्यावी लागेल, त्या वानरांकडनं तुम्हाला मदत घ्यावी लागतील आणि वानर सगळे एकत्र मिळूनच हे तुम्हाला तुमची बायको शोधून देतील आणि हे तुम्हाला सर्वात जास्त प्रिय ठरतील. आज देवांनी त्या श्रापाचा स्वीकार केला आणि सांगितलं की नारदा, तुझा श्राप 100% खरा होईल. मी राम म्हणून ज्यावेळेला अस्तित्वामध्ये येईन त्यावेळेला सीता पूर्णपणे रावण त्या ठिकाणी घेऊन जाईल आणि तिचं हरण केल्यानंतर तिला शोधण्याकरता सीते सीते म्हणजे अगदी पत्नी पत्नी तिच्या नावाचा जप करत मी पूर्णपणे वनामध्ये फिरत राहीन. आज तू जो मला श्राप दिलेला आहेस त्या श्रापाचा मी आशीर्वाद म्हणून स्वीकार करेन. तिथे संपूर्ण वानर सेना मला मिळेल आणि ती वानर सेना घेऊन मी त्या ठिकाणी रावणाशी युद्ध करेन आणि रावणाचा त्या ठिकाणी काळ संपून टाकेन आणि रावणाचा काळ संपूर्ण करून या पृथ्वीला पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम करेन. बघा, देवाने त्या श्रापाचा सुद्धा स्वीकार करताना त्याच्यामध्ये नारदाला एवढं मोठं केलं. नारदाच्या एका श्रापाकरता पूर्णपणे श्रीराम घडले. नुसते श्रीराम घडले नाही तर त्याच्याबरोबर हनुमान, सुग्रीव वगैरे सगळ्या लोकांना, वानर सेनेला त्या ठिकाणी रामाची प्राप्ती झाली आणि या सगळ्यांचं बळ घेऊन रामाची त्याच्यावरती कृपा करून रावणाचा त्या ठिकाणी अंत झाला. म्हणजे सृष्टीमध्ये तुम्ही दिलेला शिवी आहे, तुम्ही दिलेली श्राप हे सुद्धा देव ॲक्सेप्ट करतो, पण तेव्हा तो स्वीकार करतो ज्यावेळेला तुम्ही खरोखरी अनन्य भावे त्याच्यावरती प्रेम करत असता. तेव्हा देवावर अनन्य भावे प्रेम करा. माझ्या वडिलांनी कायम मला एकच शिकवण दिली की आपल्याला संत भेटले पुष्कळ झाले, साईबाबा आपल्याला भेटले पुष्कळ झाले, देवाचा नाद करायचा नाही बरं. देव अनंत आहे, देव अपार आहे, त्याच्यावरती फक्त प्रेम करायचं. तो देता घेता आहे, तो काहीतरी घेईल तेव्हाच तो काहीतरी देईल, म्हणून त्याच्याकडे काहीही मागायचं नाही, त्याच्यावर फक्त प्रेम करायचं. जर आपण त्याच्यावर प्रेम करत राहिलो तर निश्चितपणे तो आपल्यावरती प्रेम करत राहील. तो अनंत आहे, तो अपार आहे. वडिलांची ही शिकवण कायम घेऊन मीही माझ्या आयुष्यामध्ये वाटचाल करत आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अशीच वाटचाल करा. देवावर इतकं प्रेम करा की आपले श्राप सुद्धा देवाने पूर्णपणे आशीर्वचन म्हणून प्राप्त करून घेतले पाहिजेत आणि निश्चितपणे त्याच्याने पृथ्वी सुजलाम सुजलाम करण्याकरता, या ठिकाणी भक्ती फुलवण्याकरता त्याचा उपयोग केला पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये सगळीकडे सुजलाम सुफलाम आहे. आपणही असे तत्व आपल्या आयुष्यामध्ये आणूया. आपणही आपल्या जीवनामध्ये राम जोपासूया. आज इथेच थांबूया. ओम साईराम.
अमृताचे डोह श्रावण महिना विशेष सत्संग मालिकेतला पुढचा भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.